नमस्कार मित्रांनो, लोकसंघर्षतर्फे मी ॲडव्होकेट योगेश माकणे. लोकसभेचं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि हिवाळी अधिवेशन किंवा कुठलंही अधिवेशन म्हटलं तर खास दिलेल्या नि निवडून दिलेल्या खासदारांकडनं संविधानाची काय अपेक्षा आहे, तर त्यांनी वेगवेगळे कायदे करून समाज कसा चांगला राहील, समाज कसा सुरक्षित राहील, गुन्हेगारी कशी कमी होईल आणि प्रशासन कशा प्रकारे योग्य चालेल यासाठी वेगवेगळे कायदे करणं अपेक्षित आहे. त्याबरोबरच इतर काही गोष्टींवरती चर्चाही होणं लोकसभेच्या सभागृहात अपेक्षित आहे. पण मित्रांनो, गेली दहा वर्ष एक गोष्ट प्रामुख्याने निदर्शनास येते आहे, ती म्हणजे सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो, यांचा दोघांचा गाडा Nehru, Gandhi, Savarkar, R S S आणि मुस्लिम ह्या पाच विषयांच्या पुढं काही गेलेला मला दिसत नाही. तुम्ही कुठलंही अधिवेशन काढा, विरोधक एकतर सावरकर, आर एस एस याच्याविरुद्ध बोलणार आणि त्याला हे आपले छप्पन इंचाचे छाती असलेले पंतप्रधान नेहरू, गांधी त्यांनी केलेल्या चुका, आणीबाणी याच्यावरतीच बोलत राहणार. आणि मग हे कधी करणार हो आपल्याला तीन ट्रिलियन पाच ट्रिलियनची इकॉनॉमी? विश्वगुरू व्हायला निघालो होतो आपण, पण आपल्या चर्चेचा जो गाडा आहे किंवा विचाराचा जो गाडा आहे तो ह्या पाच मुद्द्यांच्या पुढेच जायला तयार नाही आहे. दिवसेंदिवस भारतामध्ये जगणं इतकं मुश्किल व्हायला लागलेलं आहे. आज शहरांची इतकी दुरावस्था आहे, शेती करायला कोणी तयार नाही आहे, गावं ओस पाडायला लागलेली आहेत. पण ह्या मुद्द्यांवरती मात्र चर्चा करायला ना सत्ताधाऱ्यांना वेळ आहे ना विरोधी पक्षांना वेळ आहे. यांना फक्त इंटरेस्ट आहे की आमची जी विचारधारा आहे त्या विचारधारेचं आम्ही कसं जतन करू. करा ना, आमचं काही म्हणणं नाही आहे, पण एक सामान्य नागरिक म्हणून, एक टॅक्स पेयर म्हणून आम्हाला नक्की काय अपेक्षित आहे, आम्ही का तुम्हाला निवडून देतोय, संविधानाला काय अपेक्षित आहे, यातली कुठलीच गोष्ट होताना दिसत नाहीये. आज राज्यामध्ये, देशामध्ये महिला पूर्णपणे असुरक्षित आहेत, त्याच्यावरती तुम्ही बोलायला तयार नाही आहेत. अहो महिला सोडा, इथं पुरुष देखील असुरक्षित आहेत, लहान मुलं असुरक्षित आहेत. म्हणजे समाजाचा कुठलाही घटक असा नाहीये की जो स्वतःला सुरक्षित समजतो. आज शेतीची तीच अवस्था आहे.
आज जो तरुण वर्ग आहे किंवा जो स्वतः शेतकरी आहे, गेली वीस पंचवीस वर्ष जो शेती करतोय त्याला देखील शेती करायची नाहीये. त्याच्या जी मूलभूत गरज आहे पाणी, अहो ती सुद्धा तुम्ही गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात देऊ शकला नाही त्याला. आणि मग कशाला या पाच मुद्द्यांवरती येऊन जाऊन त्याच मुद्द्यांवरती तुम्ही बोलताय? आम्हाला सरकारकडनं काय अपेक्षित आहे? आम्हाला सरकारकडनं जे अपेक्षित आहे ते म्हणजे महिला सुरक्षितता, आरोग्याच्या माफक सुविधा, मोफत शिक्षण, रोजगार, शेतीमालाला भाव, सुरक्षित आणि स्वच्छ आणि नियोजित शहरं, हे सगळं आम्हाला अपेक्षित आहे. पण तुम्ही मात्र हे देण्यामध्ये सपशेल फेल गेलेला आहात. विविध प्रकारचे भ्रष्टाचार कायदेशीर करायचे आणि त्यातनं स्वतःच्या पक्षाच्या तुंबड्या भरायच्या, हेच दोघांनी लावलेलं आहे. मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो. आणि या सगळ्याला वैतागून आणि या सगळ्याच्या रागातूनच आम्ही लोकसंघर्ष नावाच्या पक्षाला जन्म दिलेला आहे. होय, आम्हाला सत्ता करायची आहे, आम्हाला फक्त आरोप नाही करायचे, कारण आम्हाला या सगळ्या सुधारणा करायच्या आहेत. अहो जर का प्रशासनच चांगलं राहिलं नाही, त्याच्यानंतर शिक्षण व्यवस्था चांगली राहिली नाही, आरोग्य व्यवस्था चांगली राहिली नाही, कसे जेव्हा आपण विश्वगुरू होणार आहे? अहो येणारी पिढी सगळी व्यसनाधीन झालेली आहे, कॅन्सरनी युक्त आहे आणि तुम्ही विश्वगुरू व्हायला निघालात. अहो तुमच्याच गुजरातच्या पोर्टवरनं हजारो कोटीचं ड्रग्स भारतामध्ये दर महिन्याला येतंय. तुमच्याच बीजेपीच्या सरकारच्या काळामध्ये अनेक सरकारांमध्ये, राज्य सरकारांमध्ये ड्रग्सचं प्रमाण वाढलेलं आहे. भ्रष्टाचाराबद्दल तर बोलायला नको, तुम्ही स्वतःच भ्रष्टाचारी निघालात. लाडक्या बहिणीसारख्या योजनेमधनं, इलेक्ट्रल बॉन्ड योजनेमधनं तुम्ही स्वतः किती कोट्यावधींचा भ्रष्टाचार केला. मग त्या काँग्रेसला दोष देण्यात काय अर्थ आहे? म्हणजे मी काय काँग्रेसी विचारांचा नाही आहे. मी आणि लोकसंघर्ष पक्ष हे आम्ही दोघांच्याही विरोधात आहोत, कारण ह्या दोघांनी मिळून आपल्याला निव्वळ आणि निव्वळ वेड्यात काढलेलं आहे. जे संविधानाला अपेक्षित राज्य आहे ते राज्य निर्माण करण्यामध्ये आणि चालवण्यामध्ये हे दोघंही सत्ताधारी आणि विरोधक अपयशी ठरलेले आहेत. आणि म्हणून मित्रांनो, तुमच्या माझ्यासारख्या शिक्षितांना, उच्च शिक्षितांना एकत्र यावं लागेल, संघर्षाचा लढा आपल्याला करावा लागेल, अन्यथा आपली येणारी पिढी प्रचंड संकटात आहे.
आज लग्न व्यवस्था पूर्णपणे मोडकळीत निघालेली आहे. शिक्षणावरती कोणाचा विश्वास राहिलेला नाहीये. व्यसन व्यसनाधीनचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. आणि त्यात नवी यांनी येऊ घातलेलं संकट म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आज या आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी एवढा धुमाकूळ घातलेला आहे जगामध्ये, आज ते अगदी दोन तीन टक्के प्रमाणात राबवण्यात आलेलं आहे. जेव्हा ते पूर्ण शंभर टक्के प्रमाणात राबवण्यात येईल त्यावेळेस आपली काय अवस्था असेल? मग या सगळ्यातनं मनुष्य म्हणून, मानव म्हणून आपण जर का चांगले जगणार नसू आणि जर का आर्टिफिशियल इंटेलिजन्स या आर्टिफिशियल यंत्राच्या गुलाम होणार असू आपण, तर या मनुष्याचा का उपयोग आहे? ह्याच्यावरती कायदे करणं अपेक्षित आहे. पण हे भांडवलशाही सरकार जे भांडवलदारांच्या मागं सतत उभं आहे, दोघंही, काँग्रेसही तसंच होतं आणि बीजेपी पण तसंच आहे, ह्यांना लोकांच्या संवेदनांशी काही घेणं देणं नाहीये. पण म्हणून आपल्याला असं वागून चालणार नाही मित्रांनो. आणि म्हणून आम्ही वारंवार आव्हान करतोय की या आमच्याबरोबर आमच्या पक्षाचे सदस्य व्हा, आपण ठिकठिकाणी वेगवेगळी आंदोलनं सुरू करूयात, आपले विचार मांडूयात. या नवीन पिढीला, या टॅक्स पेयरला, या सामान्य माणसाला नक्की काय हवंय? ह्यांना काय अमरत्वाचं वर्णन वरदान नाहीये. आणि शेवटी right to freedom of expression खाली आपण आपले विचार शंभर टक्के मांडायला हवेत. आज हे जे गुदमरतोय ना आपण, ही ज्या अघोषित आणीबाणीच्या खाली, ती मी झुगारून देतो, झिडकारून देतो मी. आणि तुम्हाला आव्हान करतो सगळ्यांना की ज्यांना ज्यांना असं वाटतंय की होय आपण चांगलं राज्य आणि चांगला देश घडवू शकतो, चांगले कायदे करू शकतो, त्यांनी त्यांनी आमच्याबरोबर सामील व्हा. खाली एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती जरूर जरूर फोन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.